मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येते महाराष्ट्राच्या राजकारणाला मित्रांनो सर्वात मोठं वेगळं वळण देणारी महत्वाची बातमी. अखेर सुरुवात झाली मित्रांनो, घर वापसीच्या सुरुवातीने महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठा राजकीय भूकंप, खासदारांची घरवापसी. मित्रांनो, खासदार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सोडून निघाले, नेमके कोण आहेत आणि कसं झाले? मित्रांनो, राजकीय प्रवेशाचे सर्वात मोठे वादळ महाराष्ट्राच्या राजकारणात, वादळाची शक्यता नव्हे तर वादळ घडलं. मित्रांनो, नेमकी सविस्तर अपडेट, आजची महत्वाची अपडेट. मित्रांनो, गेल्या तीन वर्षांपासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला फोडण्यासाठी भाजपने सर्वतोपरी प्रयत्न केले आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये बहुतांश बऱ्याच नेत्यांना घेतलं. पैशाचं आमिष दाखवून असेल किंवा वेगवेगळी कारणं दाखवून असून उद्धव ठाकरेंच्या जवळच्या नेत्यांना देखील एकनाथ शिंदे यांनी फोडलं आणि त्यांचा पक्ष मोठा करण्याचा प्रयत्न केला. असं करता करता बहुतांश शिवसेना नेते शिंदे गटात सामील झाले. मात्र आता नुसते कडवट शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडे राहिले होते. परंतु प्रसार माध्यमावरती, सोशल मीडियावरती वेगवेगळे राज राजकीय जाणकार आपली मतं वेळोवेळी व्यक्त करत होती. ती मतं व्यक्त करत असताना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही या मतांना खूप मोठं महत्वाचं स्थान होतं आणि त्या स्थानानुसारच महाराष्ट्रात त्यांनी म्हटल्याप्रमाणे पुन्हा आमदारांची घरवापसी उद्धव ठाकरेंकडे होणार हे निश्चित होते. आणि मित्रांनो, आता मात्र त्यापेक्षाही मोठ्या घडामोडी घडतात. एकनाथ शिंदे यांची साथ सोडून खासदार देखील आता निघाले आहेत. भारतीय जनता पार्टीने एकदा शिंदे गटाला जवळ केलं, मात्र आता त्यांच्याच घरामध्ये खड्ड्यावर खड्डे पाडण्यास भाजपने सुरुवात केल्याचं चित्र आपण गेल्या आठवड्यामध्ये पाहिलंय. अशा प्रकारे त्यांच्या मंत्र्यांवरती वेगवेगळ्या चौकशा लावणं, त्यांच्या आमदारांना निधी न देणं, अशा प्रकारच्या सगळ्या तऱ्हेनं चारी बाजूनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला घेरण्यासाठी भाजपने सर्वतोपरी प्रयत्न केल्याचं आपण पाहिलंय. त्यांनाही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने जोरदार उत्तर देऊन प्रत्युत्तराला प्रत्युत्तर देत महाराष्ट्रामध्ये आम्ही कुणाला कमी नाही असं त्यांनी म्हटलं होतं. मित्रांनो, त्यातच एक महत्वाची घडामोड सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडून आली, ती म्हणजे खासदारांची. मित्रांनो, खासदार कुठे निघालेत आणि कोण आहेत खासदार, नेमकं काय केलंय सर्वात मोठा दावा. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे राज्यात पक्षांतराचे वारे सुरू झाले आहे. अनेक माजी आमदार, माजी खासदार आणि माजी मंत्री विरोधी पक्षातून सत्ताधारी पक्षात उड्या उड्या मारताना दिसले. मात्र आता सत्ताधारी पक्षातून आमदार निघाले आहेत मित्रांनो. पण नाशिकमधील एका राजकीय चर्चेने सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या गेल्या आहेत.
कारण महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या शिंदेच्या शिवसेनेचे माजी खासदार हेमंत गोडसे हेच भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. पक्षातील काही माजी नगरसेवकांसह ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे राजकीय वर्तुळामध्ये दबक्या आवाजामध्ये बोलले जात आहे. हेमंत खास माजी खासदार हेमंत गोडसे हे भाजपच्या वाटेवरती असल्याची चर्चा मागील दोन तीन दिवसांपासून सुरू झाली आहे. तेच नव्हे तर त्यांच्याबरोबर जवळजवळ पंधरा ते वीस शिवसेना शिंदेगटाचे माजी नगरसेवक देखील जाणार असल्याची सर्वात मोठी खळबळ सध्या पुढे आली आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का बसण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. शिंदेच्या शिवसेनेतून जाणाऱ्यांची कारणं वेगवेगळी असली तर देखील महायुतीमध्ये भाजप शिंदेच्या शिवसेनेमध्ये शह काटशहाचं वातावरण चांगलंच रंगल्याचे चर्चा आहे. इकडे भाजप मात्र शिंदेच्या शिवसेनेला पूर्ण खिळखिळी करण्यामध्ये व्यस्त आहे आणि इकडे एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यामध्ये व्यस्त आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजपात शिंदेगटाचा करेक्ट कार्यक्रम करून जवळजवळ सव्वीस आमदारांचा गट देखील भाजपमध्ये विलीन करून घेईल अशी देखील महत्त्वाची माहिती संजय राऊत यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी काही दिवसात घडतील, परंतु भाजपच्या वाटेवर असल्याचे वृत्त पक्षातील संघटनात्मक दुहेरी ते नाराज असल्याचे सांगण्यात येत असले तरी काही व्यक्तिगत कारणामुळे ते भाजपच्या मार्गावर असल्याचं वृत्त आहे. गोडसे यांनी मात्र याचा इन्कार केला आहे. महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना घोषित झाल्यानंतर शिंदे सेनेकडून भाजपकडे जाणाऱ्यांची संख्या वाढेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या सर्वच पक्षांना प्रभाग रचनेची प्रतीक्षा आहे. शिवसेनेच्या माजी नगरसेवकांसह हेमंत गोडसे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चावर त्यांनी स्वतः खुलासा केला आहे. ते म्हणाले, मी भाजपात जाणार असल्याच्या चर्चा दोन तीन दिवसांपासून असल्या तरी मी पक्षातच आहे. मात्र कोणत्या पक्षात त्यांनी सांगितलं नाही. शिंदे गटात जाणार की भाजपमध्ये राहणार अशा प्रकारच्या त्या त्यांचं वक्तव्य आता दुहीत टाकणार आहे. आगामी काळामध्ये हेमंत गोडसे शिंदे गट सोडतील का मित्रांनो, हे आता आगामी काळच ठरवेल. मात्र भाजप मात्र शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम राजकीय कार्यक्रम करण्याच्या हिमतीमध्ये आता अवतरली आहे. याबद्दल मित्रांनो आपल्या प्रतिक्रिया द्या.